लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा रुग्णालयात गोरगरीब रुग्णांच्या नातेवाईकांना गाठून मदतीच्या बहाण्यानं पैसे उकळणारी तोतया सेविका पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. नंदिनी रणबावळे असे या महिलेचे नाव असून चौकीतील पोलिसांनी आपलं कौशल्यपणा लावून तिच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. या महिलेस सरकारवाडा पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला असून तिच्या अटकेने अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एका विवाहितेस बाळंतपणासाठी रविवारी जिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं होतं. आधार कार्डवरील जन्मनोंदणीनुसार ही महिला अल्पवयीन असल्याचा दावा करत संशयित नंदिनी रणबावळेनं प्रसूत महिलेच्या आदिवासी बहुल भागात राहणाऱ्या आईस गाठलं. सामाजिक संस्थेची कार्यकर्ती असल्याचं सांगत रुग्णालयीन सोपस्कारासह पोलिसांची झंझट टाळण्यासाठी नंदिनीनं रुग्णाच्या आईकडे पैशाची मागणी केली. त्यावेळी महिलेच्या आईनं प्रथम एक हजार आणि दुसऱ्या दिवशी साडेतीन हजार रुपये रणबावळेला दिले. त्यानंतर नंदिनीनं पोलीस चौकीत जाऊन नोंदणी केली. या नोंदणीत रुग्णास दाखल करण्यासाठी स्वतःचे नाव, नंबर दिला. एवढ्यावरच न थांबता तिने बाळ आणि बाळंतिणीची भेट घेऊन शुभेच्छा देखील दिल्या. दुसऱ्या दिवशी प्रसूत मातेचा मामा दवाखान्यात आल्यानं या घटनेचा उलगडा झाला. संशयित महिलेने पैसे घेऊन सर्व सोपस्कार पार पाडल्याचे सांगण्यात आल्यानं त्यांना आपल्या बहिणीला सोबत घेत रुग्णालयातील पोलीस चौकी गाठली. उपस्थित कर्मचाऱ्यांच्या कानी सर्व प्रकार घालण्यात आल्यानं याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देण्यात आली. रुग्णालयीन कर्मचाऱ्यांसह पोलिसांनाही नावनोंदणीसाठी पैसे द्यावे लागत असल्याचं सांगण्यात आल्यानं उपस्थित पोलिसांनी संशयिताचा छडा लावण्याचा विडा उचलला. गेले दोन दिवस रुग्णालयातील सीसीटीव्ही यंत्रणेच्या माध्यमातून शोध घेऊन देखील महिलेचा माग लागत नसल्यानं शहराचे हवालदार प्राजक्त जगताप यांनी आपले कौशल्य पणाला लावून महिलेस हुडकून काढलं. संशयित महिला जिल्हा रुग्णालयात काही काळ कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात ठाणे, पालघरसह आदिवासी बहुल तालुक्यातील गरोदर महिला मोठ्या संख्येनं दाखल होतात. या भागात बालविवाहाची मोठी समस्या आहे. यातून अल्पवयीन विवाहितांना गर्भधारणेस सामोरं जावं लागतं. तसेच अशिक्षितपणामुळे कागदोपत्री अडचण निर्माण होत असल्यानं भामट्यांचं फावत आहे. कागदपत्रांवरील जन्म नोंदणीवरून हा प्रकार महिला आणि बालविकास विभागासह पोलिसांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागतो. याचाच गैरफायदा या भामट्यांकडनं उचलला जातोय. ऐनवेळी धावपळ करत कसेबसे रुग्णालय गाठणाऱ्या नातेवाईकांना राजरोसपणे आर्थिक गंडा घातला जात असल्याचे अनेक उदाहरणं या निमित्तानं समोर आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.